नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण सोलार पंप महाराष्ट्र राज्य योजना जिल्ह्यानुसार लाभार्थी यादीचे नाव चेक करणार आहोत आणि पी डी एफ पण डाउनलोड कशी करायची, पी डी एफमध्ये नाव कसे बघायचे हे पण आपण बघणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. ही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम आप आपल्याला वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे खाली एक ऑप्शन दिलं आहे स्टेट. आपला जो स्टेट आहे ते स्टोट स्टेट निवडायचा आहे. स्टेट आपला जो स्टेट जो आहे Maharashtra M S C D C L हे आणि महाराष्ट्र मेडा, मेडा म्हणून ऑप्शन क्लिक करायचं आहे. मेडा मेडावर क्लिक केल्यानंतर आपलं इथे डिस डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर पुढे दिले पंप कॅपॅसिटी. आपण जी पंपची कॅपॅसिटी टाकलेली आहे फॉर्म भरताना ती बघायची. पाच एच पी, दोन एच पी, एक एच पी, साडेसात एच पी, दहा एच पीपर्यंत आहे. तर आपल्याला ऑल ऑल पण करू शकतो. ऑल केल्यानंतर इयर ऑफ इन्स्टॉल इन्स्टॉलेशन आपल्याला दोन हजार चोवीस निवडायचं आहे. दोन हजार चोवीस निवडल्यानंतर इथं समोर गोचं ऑप्शन आहे, गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसेल. इथे आपलं नाव बघू शकता आपण, ॲप्लिकेशन नंबर बघू शकता, फार्मर नेम फार्मर नेम पण बघू शकता, father, husband name, gender, E N M, G K energy, marketers, district पण बघू शकता, विलेज कोणतं आहे तुमचं ते पण बघू शकता, तुमचं गावाचं नाव पण बघू शकता, इयर ऑफ इन्स्टॉलेशन इन्स्टॉलेशन पण बघू शकता, पंप कॅपॅसिटी तीन एच पी तुम्ही जे ॲप्लिकेशन केले ते पण बघू शकता किती एच पीचं आहे, pump type D C A C कोणता आहे ते पण बघू शकता, पंप कॅटेगरी वॉटर फिलड, नंतर पंप सब टाईप सबमर्सिबल पंपची इथं मेन्शन केलेलं आहे. नंतर तुम्ही या याची पी डी एफ पण डाउनलोड करू शकता. C S V, Excel, P D F या फोटो याच्यामध्ये ओपन करू शकता. आपल्याला पी डी एफमध्ये ओपन करायचे, पी डी एफवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर डाउनलोड झाले झालेले झाल्यानंतर ती पी डी एफ ओपन करून बघूयात आपण. हे बघा, अशा प्रकारे पी डी एफ ओपन झालेली आहे, पूर्ण पी डी एफ ओपन झालेली आहे. पूर्ण जिल्ह्याची इथं पी डी एफ ओपन झालेली आहे, ज्याने ज्याने फॉर्म भरले होते जे त्यांचे. अशा प्रकारे आपण ही पी डी एफ डाउनलोड करून सेव्ह करू शकता.
कंट्रोल एफ दाबून आपण इथे आपलं नाव शोधू शकता. आपण एक सिम हे घेऊ, नाव एखाद्याचं भाऊसाहेब घेऊ, भाऊसाहेब. हे बघा, अशा प्रकारे भाऊसाहेब इथं आलेलं आहे, भाऊसाहेब भानुदास. अशा प्रकारे आपले नाव सर्च करू शकता आपण. सर्च केल्यानंतर लगेच आपलं नाव आपल्याला सापडेल. जर आपल्याकडे आपला ॲप्लिकेशन नंबर असेल, आपण इथे ॲप्लिकेशन सर्चमध्ये ॲप्लिकेशन नंबर पण टाकू शकता. हे बघा, तुम्हाला मी टाकून दाखवतो, एकदम सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे आपण सर्च पण करू शकता. हे बघा, आपण सर्च केल्यानंतर इथे कलर झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे तुमचं नाव पण शोधू शकता. अशा प्रकारे पी डी एफ आपण डाउनलोड करून आप सेव्ह करू शकता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शासकीय योजनांबद्दल अधिक माहितीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.